नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांची दिवाळी सुट्टी संकटात, विधानसभा निवडणुकीमुळे कात्री लागण्याची चिन्ह आहे सुट्टीला, अशी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पथकाने गेल्या आठवड्यात राज्याचा दौरा केल्यानंतर आता राज्यभरात विधानसभा निवडणुकांची चर्चा सुरू झालेली आहे. निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी विधानसभा निवडणूक दिवाळीनंतर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात घेतल्या जातील असा कयास आहे. निवडणूक आयोगाच्या पथकाने निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक असलेल्या कर्मचारी वर्गाला तयार राहा अशा सूचना दिलेल्या आहेत. या शालेय शिक्षक, महाविद्यालय, विद्यापीठ स्तरावरील प्राध्यापक व इतर अधिकारी आणि कर्मचारी यांचा समावेश असल्याने त्यांच्या हक्काच्या मानल्या जाणाऱ्या दिवाळीच्या सुट्ट्यांवर गदा येण्याची शक्यता आहे. याबाबत शिक्षण क्षेत्रातून नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षण क्षेत्रातील अधिकाऱ्यांसाठी उन्हाळी आणि दिवाळी सुट्ट्या हक्काच्या मानल्या जातात. उन्हाळी सुट्टीत पेपर तपासण्याचे काम असल्याने अनेकदा शिक्षक व्यग्र असतात. मात्र दिवाळी सुट्टीत त्या तुलनेत कामाचा ताण कमी असतो. त्यात यंदा उन्हाळी सुट्टीदरम्यान लोकसभा निवडणूक झाल्याने शिक्षक, प्राध्यापक त्यातही व्यग्र होते. आता ऐन दिवाळीच्या पुढे मागे विधानसभा निवडणुका होत असल्याने पुन्हा एकदा शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी यांना निवडणुकीच्या कामाला जुंपण्याची शक्यता आहे. शिक्षकांना या कामी गुंतवण्यापेक्षा सरकारने बेरोजगार सुशिक्षित तरुणांना आणि इतर कर्मचाऱ्यांना काम द्यावे अशी मागणी अनेक शिक्षक करीत आहेत. परीक्षांची गडबड. विधानसभा निवडणुका ज्या काळात होण्याची शक्यता आहे त्याच काळात मुंबई विद्यापीठासह राज्यातील बहुतांश विद्यापीठांच्या पदवी आणि पदव्युत्तर हिवाळी परीक्षेच्या लेखी आणि प्रात्यक्षिक परीक्षांचे नियोजन आहे. त्यात मुंबई विद्यापीठांच्या तृतीय वर्ष बी एच्या परीक्षा तेरा ते पंचवीस नोव्हेंबर कालावधीत होणार आहे. तर इंजिनिअरिंगच्या लेखी परीक्षेनंतर प्रात्यक्षिक परीक्षा घेण्याबाबत इतर काही परीक्षा एकतीस ऑक्टोबरच्या आधी संपवण्याच्या दृष्टीने तयारी सुरू झालेली आहे. याच काळात निवडणूक ड्युटी लागली तर विद्यापीठातील सर्वच परीक्षांच्या नियोजनात मोठे बदल करावे लागतील. मुकी बिचारी कुणीही हाका. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे सरकारसाठी जणू ढोरांसारखीच आहे. मुकी बिचारी कुणीही हाका या तत्वावरच आमच्याकडे पाहतात की काय अशी शंका येते. मेच्या उन्हाळी सुट्टीत लोकसभा निवडणुकीसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ड्युट्या लावल्या, त्याची बदली रजाही अद्याप मिळालेली नाही. दिवाळी सुट्टीच्या आसपास निवडणूक जाहीर झाली तर पुन्हा शिक्षकांची अडचण होईल. त्यामुळे शिक्षकांना या निवडणूक कामातून घेऊ नये अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचे कार्यवाह शिवनाथ दराडे यांनी केलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.